मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन जे आहे ते 77 दिवस उलटलेले आहेत आणि प्रशासन मात्र जे आहे ते स्पष्ट भूमिका निभवत नसल्याच्या कारणावरून जे आहे ते मस्साजोगचे ग्रामस्थ यांनी सामूहिकरित्या अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये सरपंच देशमुख यांचं कुटुंब देखील सहभागी झालेलं आहे. आज आपल्यासोबत संतोष देशमुख यांची कन्या वैभवी आपसोबत आहे. वैभवी, कसं बघते एकंदर प्रकरणाला? तू पहिल्या दिवसापासून सगळ्या काही जे सरकारचं धोरण आणि भूमिका होताना पाहिलेल्या आहेस. आज हे वेळेचे कारण काय झालं असं की आज आंदोलन करावं लागलेलं याच्यात?
नाही, म्हणजे यामध्ये कोण कमी पडतंय खरं तर हा खूप मोठा प्रश्न आहे. पण आज आंदोलन करायची वेळ आली ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की आज आम्हाला न्याय मागण्यासाठी आंदोलन करावं लागतंय. म्हणून यासाठी माझी विनंती आहे की समजा ज्या गावकऱ्याच्या मागण्या आहेत त्या मागण्याची जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही आहे, आता गावकऱ्यांनी सुद्धा तेच सांगितलं, जोपर्यंत अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित केलं जात नाही.
काय हे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आले होते, त्यांनी जे आहे ते या ठिकाणी मत मांडलं होतं की हे आंदोलन थोडं म्हणजे तुझा अभ्यास बाकी आहे, तुझे एक्झाम आलेले आहेत आणि तू तुझ्या लहान भावाने आणि तुझ्या आजीने जे आहे ते हे आंदोलन मागे घ्यायला पाहिजे, त्यांनी पाणी पाजवलेलं आहे. पण मग बाकीच्या लोकांनी मात्र ते आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तुझा अभ्यासावर कसा कसा परिणाम होतोय सगळा आता ह्या गोष्टी?
नाही, आंदोलनासाठीच नाही तर आमचे हे न्यायाचा लढा आहे त्यासाठी खूप जणांनी पाठिंबा दिला आहे आणि मला असं वाटतं की ते आज आमच्यासोबत आहेत तसं ते कायम आमच्यासोबतच राहतील. आणि दादांच्या विनंतीमुळे आम्ही थोडंसं पाणी घेतलं आणि नंतर आजीलासुद्धा आम्ही घरी नेलं. पण आजीला पण तिथे म्हणजे इकडे यावं वाटते. ती म्हणते की जसं लोक आपल्यासाठी आले तर आपणच तिथे कसं नाही जायचं, म्हणून तीसुद्धा नंतर या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. आणि म्हणजे माझ्या पेपरचा विषय राहिला तर मला आज माझे वडील जे होते ते माझ्यासाठी सर्वस्व होते आणि माझ्या परीक्षेच्या अगोदर मला वाटतं की मी त्यांना न्याय मिळवून द्यावा.
अच्छा, आता हे आंदोलन जे आहे ते ग्रामस्थांनी पुढे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण की त्यांचं म्हणणं आलेलं आहे की प्रशासनाच्या वतीने जे आहे ते आंदोलनाकडं कुठं दुर्लक्ष होत असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. उद्या आंदोलन आणखी तीव्र रूप धारण करण्याच्या या ठिकाणी काही लोक जे ग्रामस्थ आहेत ते बोलत आहेत. तुला कसं वाटतं की प्रशासनाने लवकर या ठिकाणी निर्णय घेऊन हे जे वाढलेलं आंदोलन हे थांबवलं पाहिजे असं?
म्हणजे आमची विनंती तर आजपर्यंत फक्त आम्ही न्यायच मागतोय आणि इथून पुढे सुद्धा आमची विनंती तीच आहे. आणि जो हे आंदोलन होतं की ते आमचे ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि ते जर प्रक्रिया त्यांनी लवकरात लवकर केली तर हे आंदोलन कुठेतरी थांबेल. म्हणून त्यांना त्यांच्या प्रकारे जे काही करता येईल ते त्यांनी लवकरात लवकर करावं. जसं की गावकरीसुद्धा त्यांच्या प्रमाणात खूप आंदोलन करतायत, वेगवेगळं म्हणजे मोर्चामध्ये सहभागी होत आहेत, तसं प्रशासनाने पण लवकरात लवकर काहीतरी ठोस पाऊल उचलून माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्यावा.
या प्रकरणामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः लक्ष दिलेलं आहे.
त्यांनी आश्वासन देखील दिलेलं आहे. मग असं वाटतं का की त्यांचे आश्वासन आहेत मात्र स्थानिक लेवलला जे आहे ते प्रशासन कुठेतरी कमकुवत पडलेलं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मग असं जर होत असेल तर मुख्यमंत्र्यांना काय असणार आहे तुझी मागणी, काय असणार आहे?
जे आम्ही त्यांना भेटीसाठी गेलतो त्यावेळेस त्यांनी दिलेला शब्द आहे की जोपर्यंत या घटनेमधील शेवटच्या आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत मी तर मागे सरकणार नाही आहे. त्यांच्या त्या शब्दावरच आज आम्ही ठाम होतो आणि आम्हाला देखील वाटतं की ते लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून देतील, म्हणून त्यांनी यासाठी जे पाऊल उचलावं लागेल ते त्यांनी उचलावं.
तर आपण पाहू शकता की ही जी आहे ती या ठिकाणी तिने आपली भूमिका मांडलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करणार असल्याचा या ठिकाणी विश्वास देखील वैभवीने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मात्र आता प्रशासन नेमकं हे आंदोलनाला कसं घेतं आणि खरंच का वैभवीच्या वडिलांना न्याय मिळतो का? वैभवी सध्याला त्या प्रतीक्षेत आहे. तर पाहू शकता की आपण आता नेमकं हे प्रकरण कोणत्या लेवल जाणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.